आज रात्रीपासून राज्यात लागू शेतकऱ्यांना थेट लाभ, फार्मर आयडी, सर्व शासकीय योजनांचा लाभ या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. Agristack योजनेतून शेतकऱ्यांना मिळणार फार्मर आयडी, यातून त्यांना अतिवृष्टी, पीक विमा, गारपीट, नुकसान भरपाई मिळण्यास मदत होणार आहे. आता Agristack काय आहे ते पाहूया. तर शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटविणे, शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकांचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरण सुलभता व कृषी योजनांची कार्यक्षमतापूर्ण अंमलबजावणी करणे हा मुख्य उद्देश आहे. आता फार्मर आयडी कसं काढायचं, कुठे काढायचं, संपूर्ण माहिती यापुढे आपण पाहूया. फार्मर आयडी तयार करताना काय आवश्यक आहे? पहिलं आहे आधार नंबर, त्याच्यानंतर आधार संलग्न मोबाईल नंबर आणि खाता नंबर. खाता नंबर म्हणजे सातबारा. या ठिकाणी आधार नंबर आवश्यक आहे. त्याच्यानंतर आधार कार्डला तुमचा मोबाईल क्रमांक लिंक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फार्मर I डीसाठी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. फार्मर आयडी तुम्ही Agristack या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही स्वतः या ठिकाणी बनवू शकता किंवा तुमच्या तलाट्याकडे जाऊन किंवा जे कोणी फार्मर I डीचं पाहतं त्यांच्याकडे जाऊन तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. आता शेतकरी माहिती संच निर्मितीचे पर्याय, एक आहे पहिलं स्वतः शेतकरी स्वतः आधार पडताळणी करून व जमिनीचा तपशील भरून नोंदणी अर्ज दाखल करू शकतात. त्याच्यानंतर आहे कॅम्पच्या माध्यमातून. तर आधार पडताळणी जमीन निवडणे, ग्राम महसूल अधिकारी शेतकऱ्यांचा आधार क्रमांक पडताळणी करेल आणि त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटवेल. सहमती देणे, कृषी सहाय्यक शेतकऱ्यांची Agristack अंतर्गत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी व अधिकार अभिलेखाशी आधार जोडण्यासाठी ई स्वाक्षरीद्वारे सहमती घेतील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये अधिकारी यांनी करावयाचे काम, ग्राम महसूल अधिकारी जमीन जोडणे आणि शेतकऱ्यांची ओळखपत्र या ठिकाणी देणे. त्याच्यानंतर कृषी व ग्रामसेवक ई स्वाक्षरीद्वारे सहमती घेतील. तर अशा प्रकारे फार्मर आयडी हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आयडी आहे. ॲग्रीस्टॅकच्या अधिकृत साईटवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी फार्मर आयडी आधारच्या माध्यमातून बनवू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.